गेल्या 8 वर्षामध्ये पॉलिसीमध्ये बदल करून नरेंद्र मोदीजींनी 41,500 कोटी रुपये परकीय चलनामध्ये बचत करण्याचं काम केलं. पेट्रोल जे आहे ते आपण बाहेरच्या देशातून आयात करतो, त्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये परकीय चलन हे आपल्याला वापरावं लागतं. पेट्रोलमध्ये इथेनॉल मिक्स करण्याचं धोरण नरेंद्र मोदीजींनी आणलं, त्यामुळे देशामधलं 41,500 कोटी रुपयाचे मोठ्या प्रमाणामध्ये सेव्हिंग हे झालं. त्याचा प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्षपणे पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी काय फायदा करून घेतला, तर या धोरणामुळे शेतकऱ्यांना 40,000 कोटी रुपये किसान सन्मान योजनेच्या माध्यमातून वितरित करण्याचं काम आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी केलं. हीच तर आहे मोदी मॅजिक.